समृद्धी महामार्गावर तीन वाहनांच्या अपघातात दोन गंभीर जखमी. आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन वाजून पंधरा मिनिटांनी दरम्यान चायनेज क्रमांक दोनशे एक्क्याण्णव नागपूर कॉरिडॉरवर ट्रक क्रमांक ओ डी पंधरा एच छत्तीस बहात्तर संभाजीनगरकडून नागपूरकडे जात असताना पाठीमागून येणाऱ्या पिकअप क्रमांक जी जे दहा टी वाय पंधरा बेचाळीसचे चालक अनिल निसाल यांना झोपेची डुलकी लागल्याने समोरील वाहनाचा अंदाज न आल्याने समोर जाणाऱ्या ट्रकला पाठीमागून धडक दिली व सदर पिकअप समोरील ट्रकमध्ये जाऊन फसले. त्यामुळे सदरील ट्रक चालकांना ट्रक थांबवून सुरक्षित इमर्जन्सी लेनवर ट्रक घेत असताना पुन्हा पाठीमागून दुसरे पिकअप क्रमांक एम एच सतरा सी व्ही सव्वीस पंच्याऐंशीचे चालक अभिषेक दुधले राहणार नगर यांनी चुकीचे ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये सदर ट्रकला पाठीमागून धडक दिली. यामध्ये दोन्ही पिकअप चालक गंभीर जखमी झाल्याने त्यांना तत्काळ क्यू आर बी टीम मेहकरचे जवान रुस्तम कुटे, जाधव, देशमुख व अरगडे यांच्या मदतीनं अथक प्रयत्नाने वाहनामधून बाहेर काढले. एकशे आठ ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर वैभव बोराडे व चालक दिगंबर शिंदे यांनी मेहकर ग्रामीण रुग्णालय इथं उपचाराकामी घेऊन गेले व महामार्ग पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक गजानन उज्जैनकर, पोलीस कॉन्स्टेबल निवृत्ती सानप, अरुण भुतेकर, योगेश शेळके, संदीप किरके यांनी तिन्ही अपघातग्रस्त वाहनं क्रेनच्या सहाय्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत सुरू केली. आपला Vidarbha live bureau report, Devanand Sanap, Lonar.